दोंडाईचा वरवाडे नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदी मातोश्री मॉसाहेब नयनकुंवरताई रावल यांची बिनविरोध निवड झाली. तसेच 7 नगरसेवक बिनविरोध झाले. ही घोषणा झाल्यानंतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दोंडाईचा येथील रावल गढीवर जल्लोष केला. दोंडाईचाकर जनतेने लोकनियुक्त नगराध्यक्ष बिनविरोध करून राज्यात भाजपचा विजयाचे खाते उघडले आहे. जयकुमार रावल यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, आगामी निवडणुकीत राज्यातील उर्वरित नगरपालिका व नगरपंचायतीत ही भाजपला मोठे यश मिळेल. त्या मोठ्या विजयाची पहिली सुरुवात दोंडाईचातून झाली आहे. जयकुमार रावल यांनी याबद्दल दोंडाईचाकर जनतेचे मनपूर्वक आभार मानले.
आणि जयकुमार भाऊ, माननीय जयकुमार भाऊ रावल यांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि सर्व भाजप नेता ज्यांनी भाऊला मदत केली त्यांचं पण मी अभिनंदन करते.
आईसाहेब, आता पुढचं काम कसं करते?
आणि दोंडाच्या ते सर्व जनताचा आणि सर्वांचा मी आभार मानते आणि अभिनंदन करते. जय हिंद, जय भारत.
काही 3 वेळा तुम्ही नगराध्यक्ष होता, चौथ्यांदा पुन्हा निवडून जाते. महाराष्ट्रात पहिल्या नगराध्यक्ष तुम्ही निवडून होतात, काय सांगाल?
तसं तर मी 74 पास नगरसेविका, नगराध्यक्ष, सर्वात जुनी दोंडाच्या नगराध्यक्ष, नगरसेविका आहे. पण आता चौथ्यांदा मी निवडून आलेली आहे. माझी जनताचे, माझी गावाची जनताचे माझ्यावरती फार प्रेम आहे आणि मी त्यांची सेवासाठी हजर आहे आणि अजून सुद्धा त्यांची सेवा करत राहील आणि सर्वांचा आभार मानते. जय हिंद.
मी सर्वात प्रथम देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांच्या यशस्वी वाटचालामुळे, त्यांनी घेतलेले धोरणामुळे आपण पाहिलं की भारतीय जनता पार्टी हा धुळे जिल्ह्याचा बालेकिल्ला आहे. दोंडाईच्या शहरामध्ये पहिलं महाराष्ट्रामधलं नगरपालिका बिनविरोध झाली आहे. 7 नगरसेवक आमचे बिनविरोध झालेत आणि कदाचित माघार होईपर्यंत जवळपास सगळेच नगरसेवक हे बिनविरोध होतील. आईसाहेब हे चौथ्यांदा नगराध्यक्ष बनतात आहे. मी मनापासून आईसाहेबांचं अभिनंदन करतो पण हे श्रेय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण, बावनकुळे साहेब या तिघांनी जे नियोजन केलंय, तुम्ही बघा की महाराष्ट्रामध्ये बिहारपेक्षाही दमदार असा निकाल भारतीय जनता पार्टीचा लागेल, महायुतीचा लागेल. आणि विश्वास आहे की दोंडाईच्या पासून तर मुंबई महानगरपालिकापर्यंत सर्वच भाजप प्रणित महायुतीचं सरकार हे सगळीकडे येणार आहे. मी तमाम जनतेचा आभार व्यक्त करतो आणि अभिमान व्यक्त करतो की महाराष्ट्रामधला पहिला निकाल हा आमचा लागलेला आहे आणि या माध्यमातून दोंडाईच्या शहराचं नाव देखील हे मोठं झालंय. दोंडाईच्या तमाम जनतेचं खूप खूप अभिनंदन. माननीय मोदी साहेबांचे अनेक कार्यक्रम सामान्य जनता पाहत असते आणि त्यांच्यामुळे आम्हाला यश मिळत असतं. नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मनापासून मी अभिनंदन व्यक्त करतो.